नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचे पारंपरिक दागिने स्वच्छ करण्याची प्रक्रिया यंदाही पूर्ण झाली. गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवसात देवीचे सोन्याचे, चांदीचे मौल्यवान दागिने उजळून निघाले. कोणकोणते दागिने स्वच्छ करण्यात आले आणि ती स्वच्छता नेमकी कशी केली जाते याची माहिती आमच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी घेतली. कोल्हापूरच्या अंबाबाई देवीकडे शेकडो वर्षांची दागिन्यांची परंपरा आहे. यामध्ये सोन्याची पालखी, चौऱ्या, मोराचा छत्रछाया, किरीट, पादुका, मंगळसूत्र, मोहनमाळ, कुंडले, लप्पा, मोत्यांच्या माळा अशा अनेक दागिन्यांचा समावेश होतो. चांदीचे सिंहासन, प्रभावळ, त्रिशूल, तलवार, गदा, ताट, वाटी आदी ही दागिने आणि उपकरणींची स्वच्छता करण्यात आली. ही स्वच्छता कोल्हापुरातील पारंपरिक सोनार कवटेकर बंधू यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. सोन्याच्या दागिन्यांसाठी खास पारंपरिक पद्धती तर चांदीच्या दागिन्यांसाठी विशेष पॉलिश पद्धत वापरली गेली. या प्रक्रियेमुळे देवीचे दागिने नव्या तेजानं उजळून निघाले असून नवरात्रोत्सवात ते सजावटीसाठी सज्ज झाले आहेत.
शक्तिपीठातील एक शक्तिपीठ म्हणजे आई अंबाबाई महालक्ष्मी. येत्या 2 दिवसांवरती नवरात्र उत्सव येतोय आणि या नवरात्र उत्सवाची तयारी जय्यत सुरू असल्याचं आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय. गुरुवारपासून देवीच्या दागिन्यांची असेल, अलंकारांची स्वच्छता करण्यात आली. नेमकं काय काय करण्यात आलं यामध्ये आपल्यासोबत खजानीस महेश खांडेकर आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, गुरुवारपासून देवीच्या अलंकारांची स्वच्छता करण्यात आलेली आहे. गुरुवारी कोणकोणत्या दागिन्यांचा त्यामध्ये समावेश होता?
देवीचे जडावाचे दागिने, नित्यालंकार, उत्सवमूर्तीचे दागिने, जे नवरात्रामध्ये आपण देवीची पालखी निघते त्याचे दागिने, अशा तऱ्हेने आपण जे सोन्याचे आणि जडावाचे दागिने हे गुरुवारी पॉलिश केलेले आहेत.
या दागिन्यांचं एक थोडक्यात महत्त्व सांगा. प्रत्येक दागिना आणि त्याचं त्या अलंकाराचं काय महत्त्व आहे?
देवीचा किरीट, कुंडल आणि जे लप्पा आहे तो साधारणतः 300 वर्षापूर्वीचा आहे. आदिलशहाकालीन मोहराची माळ आहे, शिवकालीन कवड्याची माळ आहे, शाहूकालीन चंद्रहार आहेत. अशा अनेक दागिने आहेत जे राजा लोकांनी दिलेले आहेत, अनेक भक्तांनी सुद्धा दिलेले आपण देवीला दागिने घातले जातात. त्याच्यानंतर देवीचे उत्सवमूर्तीचे जे दागिने आहेत ते दर नवरात्रीमध्ये जे 9:30 वाजता संध्याकाळी जी पालखी निघते त्यासाठी आपण ते दागिने वापरले जातात.
त्याचबरोबर आजही काही दागिन्यांची स्वच्छता करण्यात आली. त्या दागिन्यांमध्ये कोणत्या कोणत्या दागिन्यांचा समावेश होता आणि त्याही अलंकारांचं काय महत्त्व आहे?
देवीचे आज चांदीचे सर्व जे दागिने आहेत ते पॉलिश करण्यात आलेले आहेत. देवीची प्रभावळ आहे, त्यानंतर चौरंग आहे, सिंहासन आहे, त्याच्यानंतर देवीची एकार्ती, पंचारती, धुपारती, त्यानंतर देवीची नैवेद्याचं ताट, त्यानंतर बुट्टी, ज्या अनेक अशा देवीला जे नित्य कामात जे लागणारे जे वस्तू आहेत त्या आज आपण सगळे चांदीचे पॉलिश केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जी देवी सिंहासनावर बसते सदरेवर, ते सिंहासनसुद्धा पॉलिश केलेलं आहे. आणि इतर ज्यावेळी शुक्रवारी पालखी निघते ते चांदीची सुद्धा पालखी आपण पॉलिश केलेली आहे.
तरी साधारण सर, हे 2 दिवसाचे दागिने जे आपण स्वच्छ करतो, पॉलिश करतो, त्यामध्ये कोणाकडून ते स्वच्छ केले जातात?
कवटेकर बंधू म्हणून आहेत गुजरीतील, त्यांच्याकडून आपण पॉलिश करून घेतलेलं आहे आणि साधारणतः आपण ते कोणतेही केमिकल न वापरता रिट्टा आणि वाळू ह्याच्यापासून आपण ते पॉलिश करून घेतो.
पारंपरिक पद्धतीने हे दागिने
पारंपरिक पद्धतीने आपण दागिने पॉलिश करून घेतो.
त्याचबरोबर सर, आता ह्या दागिन्यांचा आपण बोललो की पॉलिश करण्यात आलेले आहेत. किती कामगार लागले, बाहेरूनही काही आले होते का, कशी मदत मिळाली या स्वच्छतेमध्ये?
आणि आपल्याकडे गुजरीतील साधारणतः 8 ते 10 जणं आपल्याकडे पॉलिशला दरवर्षी येतात.
आपण पाहिलं देवीचे अलंकार असतील, दागिने असतील, यांची गुरुवार शुक्रवार अशा 2 दिवशी स्वच्छता करण्यात आली. त्यामध्ये गुरुवारी असेल सोन्याच्या दागिन्यांची, तर शुक्रवारी आज चांदीच्या दागिन्यांची स्वच्छता करण्यात आली. तर प्रत्येक अलंकाराला एक वेगळं महत्त्व असल्याचं आपल्याला सरांनी सांगितलं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव.